सकाळचे सहा वाजलेले आहेत. आपण शेडवरती रात्री थोडा उरलेला पाला होता, तो पाला टाकून आता आपण फ्रेश पाला आणायला जात आहोत. तर आज आपण सकाळी सातवी फिडिंग घेत आहोत आणि सातव्या फिडिंगच्या अगोदरच आपला एक पंधरा ते वीस टक्के मोल्ट हा रात्री सहाव्या फिडिंगवरती बसलेला आहे. तर आता सातव्या फिडिंगवरती मे बी दुपारून पूर्ण मोल्ट बसू शकतो. चला तर आता आपण पाला कट करून आणूया. बाहेरून प्लॉट पाहिला तर हिरवागार दिसतोय, परंतु जेव्हा आपण पाला कट करायला जातो तेव्हा अशा पद्धतीने खालून ए दोन ते अडीच फुटांपर्यंत पाला हा पिवळा पडलेला आहे. कारण सध्या वातावरणामध्ये मॉइश्चर काहीच नाही आणि त्यामुळे जमिनीतील गरमीमुळे पाला हा जास्त पिवळा पडतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम सर्वांनाच फेस करावा लागतो. आपण जास्तीत जास्त पाणी देऊन पाला कट करायला पाहिजे. आता आपण हा पाला कट करणार आहोत. सातवी फिडिंग दे आता थोड्या वेळाने सरासरी साडेसात आठ वाजता सातवी फिडिंग देऊन मोल्टची तयारी करणार आहोत. मित्रांनो, सकाळचे साडेसात पावणे आठ वाजत आलेले आहेत. आता आपण पूर्ण शेडमध्ये सातवी फिडिंग दिलेली आहे. तुम्ही पाठीमागे पहा, अशा पद्धतीने एक रॅक आपण केलेला आहे साडेपाच बाय पन पन्नास फुटाचं आणि दुसरं एक रॅक केलेलं आहे ते साडेपाच बाय अठ्ठेचाळीस फुटाचं. अशा पद्धतीने सरासरी पाचशे स्क्वेअर फूट जागा आपण आतापर्यंत आळ्यांना दिलेली आहे. सकाळी म्हटलं होतं की आपला मोल्ट हा सरासरी आता बसाय चालू झालेला आहे, तर तुम्हाला आता मोल्ट कसा असतो ते दाखवतो. मित्रांनो, अळीच्या आयुष्यामध्ये पाच स्टेजेस असतात. त्यापैकी चार मोल्ट हे कातीन अवस्थेमध्ये असतात व पाचव्या कातीन अवस्थेमध्ये आळी कोश बनवत असते. कोश बनवल्यानंतर प्युपा अवस्थेमध्ये जात असते. तर आपल्या शेडवरती सध्या चौथा मोल्ट वरती आळ्या आलेल्या आहेत. त्या कशा पद्धतीने, तर जेव्हा आळ्यांच्या सरासरी सहा किंवा सात आठ फिडिंग झालेले असतात तेव्हा आळी अंगावरची कातीन काढण्यासाठी सुप्त अवस्थेत जात असते. आता समोर पाहत असलेली आळी ही मोल्टवरती पूर्णपणे गेलेली आहे. ती कशी ओळखायची, तर आळीची आळी ही सापासारखी अशी फणी काढून बसलेली असते. आळीची त्वचा ही पिवळसर झालेली असते आणि जो तिचा खाण्याचा पुढचा शेंडा असतो तो अशा पद्धतीने टोकदार निमुळता झालेला असतो. यावरून तुम्ही ओळखू शकता की आपला मोल्ट किती बसलेला आहे किती नाही. आता हे सा हे पहा, ही पण आळी तशीच आहे, ही पण आळी तशीच आहे. आता ह्या आळ्या मोल्टवरती जाया चालू झालेल्या आहे. ज्या आळ्या लवकर फास्ट ग्रोथ झालेली असते ती आळी लवकर मोल्टवर जाते, काही आळ्या पाठीमागे जातात. तर सरासरी आता सातव्या फिडिंगमध्ये आपला सत्तर ते ऐंशी टक्के हा मोल्ट बसेल अशी आशा आहे. आता हे पूर्ण आपण फिडिंग दिलेली आहे. त्या अगोदर आपण थोडं एक पाच ते दहा फूट रॅक पांगवलेलं होतं, म्हणजे साडेपाच बाय पन्नासचे असे आता दोन रॅक केलेले आहेत. कारण आळ्यांना स्पेसिंग गरजेचे असते. मोल्टमध्ये आळ्यांना गरमी होता कामा नये यासाठी आपण आळ्यांना स्पेसिंग दिलेली आहे. सध्या आळ्यांची स्टेजेस अशी आहे. आळ्या व्यवस्थित पाला वगैरे खात आहेत, सगळ्या गोष्टी ओकेमध्ये आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहूया की मोल्ट कशा पद्धतीने पूर्ण सेट होतो किंवा पास होताना आपल्याला म कशा पद्धतीने आळ्या समजतात, तसेच मोल्टमध्ये आळ्यांची आपल्याला काय काळजी घ्यावी लागते, या सगळ्या गोष्टी आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये डिस्कस करूया.